नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं the history hub या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्राच्या इतिहासात, आध्यात्मिकतेत आणि नैसर्गिक सौंदर्यात अनोख्या अशा किल्ल्याला. होय, आपण बोलतोय मांगी तुंगी या अद्वितीय दुर्गदुर्गेश्वराच्या वास्तूविषयी. चला तर मग इतिहासाच्या पाऊलखुणा शोधायला सुरुवात करूया. मांगी तुंगी हा किल्ला नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात गिरीश्वराच्या रांगेत स्थित आहे. हा किल्ला दोन वेगवेगळ्या शिखरांवर उभा आहे, मांगी आणि तुंगी. दोघांचं नाव वेगळं असलं तरी यांची जोड एक अद्वितीय आणि अप्रतिम वास्तू तयार करते. सागर किनाऱ्यापासून दूर सह्याद्रीच्या उत्तरेकडील पर्वतरांगेत चार हजार तीनशे एकतीस फूट उंचीवर असलेला हा किल्ला पर्यटक, ट्रेकर आणि जैन श्रद्धाळूंसाठी एक पवित्र आणि आकर्षक स्थळ आहे. मांगी तुंगी किल्ल्याचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. हा किल्ला मुख्यत्वे जैन धर्मीयांसाठी तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. असे मानले जाते की येथे भगवान राम, भगवान हनुमान, श्रीकृष्ण आणि अनेक जैन तीर्थंकरांनी तपश्चर्या केली होती. या किल्ल्याचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो. जैन धर्मातील श्वेतांबर आणि दिगंबर परंपरेतील संतांनीही येथे ध्यान साधना केली होती. पुराणकथांनुसार भगवान रामच्या दोन मुलांनी लव आणि कुश या ठिकाणी तपश्चर्या केली होती. मध्ययुगात या ठिकाणी काही लढाया झाल्याचे उल्लेख आढळतात, परंतु मुख्यतः हे ठिकाण एक धार्मिक आणि आध्यात्मिक केंद्र म्हणून ओळखले जाते. पेशव्यांच्या काळात या किल्ल्याची थोडी दुरुस्ती करण्यात आली होती. किल्ल्याची रचना पाहता मांगी आणि तुंगी ही दोन वेगळी शिखरं आहेत. दोन्ही शिखरांवर जाण्यासाठी हजारो पायऱ्या खोदण्यात आल्या आहेत. साधारणतः चार ते साडेचार हजार पायऱ्या चढून आपण दोन्ही किल्ल्यांवर पोहोचू शकतो. मांगी शिखरावर अनेक गुहा आहेत, ज्यात साधू संतांनी ध्यान केले आहे. यातील काही गुहा भगवान राम, लक्ष्मण, सीता, ऋषी वरिष्ठ आणि सुग्रीव यांच्या तपश्चर्येचे ठिकाण मानले जाते. तुंगी शिखरावर देखील अनेक जैन मूर्ती, प्राचीन शिलालेख आणि ध्यान गुहा आहेत. विशेष म्हणजे येथे भगवान महावीरसह इतर तीर्थंकरांची भव्य पाषाणमूर्ती कोरण्यात आली आहे. मांगी तुंगी हे भारतातील अत्यंत पवित्र जैन तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी एकशे आठ फूट उंचीची भगवान ऋषभदेवांची मूर्ती उभारण्यात आली आहे. ही मूर्ती जगातील सर्वात उंच जैन मूर्ती मानली जाते. साल दोन हजार सोळा मध्ये या मूर्तीचं उद्घाटन जैन धर्मगुरू आणि हजारो भक्तांची उपस्थितीत पार पडले. या मूर्तीला अहिंसेचा पुतळा असे नाव देण्यात आले आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्षी हजारो जैन भक्त मुक्ती कल्याणक महोत्सव साजरा करतात. येथे स्वच्छता, शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा यांचा अनुभव घेता येतो. मांगी तुंगी किल्ला हा ट्रेकिंग प्रेमींसाठी देखील एक अद्वितीय स्थळ आहे. सह्याद्रीच्या पार्श्वभूमीवर साधारणतः मध्यम ते कठीण अशा श्रेणीचा हा ट्रेक आहे. पायऱ्या चढत असताना दोन्ही बाजूंनी निसर्गाची साथ लाभते. वारंवार वळण घेत जाताना डोंगरात कोरलेल्या प्राचीन शिल्पांचं दर्शन होतं. पावसाळ्यात तर हे ठिकाण हिरव्यागार निसर्गाचं स्वर्ग बनून जातं. वर पोहोचल्यावर मिळणारा निसर्ग दृश्यांचा अनुभव आणि त्या शांततेत बसून मिळणारी ध्यानाची अनुभूती ही शब्दात सांगता येणार नाही अशी असते. मांगी तुंगी हे ठिकाण नाशिक शहरापासून सुमारे एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. सटाणा हे जवळचं शहर असून तिथून खाजगी वाहनाने किंवा स्थानिक रिक्षाने मांगीतुंगीपर्यंत जाता येते. नाशिक, मनमाड किंवा मालेगाव या शहरांतून बस सेवा उपलब्ध आहे. सकाळी लवकर निघाल्यास पूर्ण ट्रेक दिवसभरात पूर्ण करता येतो. किल्ल्याच्या पायथ्याशी भक्तनिवास, भोजनशाळा व निवास व्यवस्था देखील आहे. मांगी तुंगी ही धार्मिक जागा असल्याने येथे शिस्त आणि स्वच्छतेचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पावसाळ्यात येथे येण्याचा अनुभव अद्वितीय असतो. मात्र पायऱ्या ओल्या आणि घसरड्या असल्यामुळे काळजी घ्यावी लागते. दोन्ही शिखरां चढायला तीन ते चार तास लागतात. त्यामुळे पाण्याची बाटली, टोपी आणि हलका खाण्याचा साठा बरोबर ठेवावा. येथे धार्मिक समारंभ, ध्यान शिबिरे आणि सांस्कृतिक कार्यक्रम नियमितपणे घेतले जातात. सर्व धर्मीयांसाठी हे ठिकाण खुले आहे. येथील शांतता, निर्मळता आणि ऊर्जा कोणालाही प्रभावित करते. मंडळी, मांगी तुंगी किल्ला म्हणजे केवळ एक ऐतिहासिक जागा नाही, तर तो एक आध्यात्मिक उंचीवर नेणारा अनुभव आहे. निसर्ग, धार्मिकता आणि परंपरेचा अनोखा संगम म्हणजे मांगी तुंगी. तुम्ही जर महाराष्ट्रातील दुर्ग भ्रमंतीत काही वेगळं शोधत असाल, तर मांगी तुंगी नक्कीच तुमच्या यादीत असायला हवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि the history हबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या इतिहास कथेत. तोपर्यंत जय इतिहास, जय महाराष्ट्र. धन्यवाद.